परळी तालुक्यातील अस्वलंबा येथील ऊसतोड मजूर विकास बाळासाहेब जोगदंड यास त्यांच्याच गावचा मुकादम श्रीकृष्ण विठ्ठल ढाकणे यांनी झोपेत असताना डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना घडली आहे. घटप्रभा पोलीस व घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मुकादम ढाकणे हा आजारी असल्याने त्यास विकास जोगदंड यांनी उपचारासाठी दवाखान्यात आणले होते. दवाखान्यात दाखल करून जोगदंड दवाखान्याबाहेर उभारण्यात आलेल्या जगद्गुरू गुरु सिद्धेश्वर मूर्तीजवळ रात्री 11:30च्या सुमारास झोपला होता. श्रीकृष्ण ढाकणे हा दवाखान्याबाहेर आला आणि काही काळाच्या आत विकास जोगदंडच्या डोक्यात 40 किलोपेक्षा मोठा दगड घातला व छातीवर बसून दगडाने तोंड डोके ठेचू लागला व छातीवर बसून दगडाने तोंड डोके ठेचू लागला. हे पाहून दवाखान्याच्या सुरक्षा रक्षकाने ताबडतोब ढाकणे याला पकडले. घटप्रभा पोलिसांना माहिती दिली. ढाकणे याला पोलिसांच्या ताब्यात दिले. मृताचे वडील बालासाहेब मारुती जोगदंड यांनी घटप्रभा पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक HD Mulla यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक SR Kanvi अधिक तपास करीत आहेत. दरम्यान रात्री उशिरापर्यंत या खुनाचे कारण समजू शकले नाही. घटप्रभा पोलीस अधिक तपास करत आहेत.